महाराष्ट्राचा आंतरराष्ट्रीय लेवलचा PAILWAN जो सेनेच्या स्पोर्ट कोट्यातून रिक्रूट आहे, तो आता शस्त्र स्मगलिंगमध्ये अडकतो. आणि त्यामागे आहे पंजाब, राजस्थान येथील कुख्यात गँगस्टर पपला गुज्जर टोळी. होय, मी बोलतोय सिकंदर शेखबद्दल. 30 ऑक्टोबरला पंजाबच्या स्यासनगर पोलिसांनी त्याला आणि त्याच्या साथीदारांना धरलं. पण ही अटक कशासाठी झाली, पोलिसांनी सापळा कसा रचला, कोणत्या गुन्ह्यासाठी धरलं गेलं आणि पपला गुज्जर गँगची सुरुवात कशी झाली आणि सिकंदर शेखची आणि पपला गुज्जर टोळीचा संबंध कसा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी करण यादव आणि तुम्ही पाहताय काहीतरी खास. मित्रांनो, SIKANDAR SHAIKH हा मूळचा महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्याचा. तो आंतरराष्ट्रीय लेवलचा रेसलर आहे. तो ज्या मातीत आखाड्यात खेळला तिथं तो लोकप्रिय झाला. पुण्यात 2023 मध्ये झालेल्या महाराष्ट्र केसरीच्या माती गटातील फायनल फेरीत पंचांच्या निर्णयावर आक्षेप घेतल्यामुळे तो प्रकाश ज्योतात आला. 2023ला त्याला महाराष्ट्र केसरी होता आला नाही, पण त्याने कसून मेहनत केली. लगेच पुढच्या वर्षी 2024 मध्ये त्याने महाराष्ट्र केसरी हा किताब मिळवला. SIKANDAR हा महाराष्ट्रात कुस्ती खेळण्याच्या पद्धतीने फेमस होता, पण तो पंजाबमध्ये देखील तेवढाच फेमस होता. तिकडे तो दंगल या प्रकारात खेळत होता. पंजाबमधील अनेक पैलवानांना त्याने आसमान दाखवलं होतं. अशातच नोव्हेंबरमध्ये पंजाबमध्ये रुस्तमे हिंद हा किताब त्याने पटकावला होता. तसेच तो इंडियन आर्मीमध्ये स्पोर्ट कोट्यात रिक्रूट होता. पण सध्या तो फुल टाइम आपल्या महाराष्ट्रातील कुस्ती आणि पंजाबमधील दंगलकडे लक्ष देत होता. तो मोहाली गरीबदास येथे 6 महिने राहतोय असं पंजाब पोलिसांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. SIKANDARला धरलं ते 4 साथीदारांसोबत. पहिला दनवीर, 26 वर्षाचा मथुरा युपीचा, हा पपला गुज्जर गँगचा एक मेंबर आहे. त्यावर हरियाणा, उत्तर प्रदेश आणि राजस्थानमध्ये खून आणि शस्त्र कायद्याचे उल्लंघन अशा केसेस आहेत. दुसरा बंटी, हा देखील मथुरा युपीचाच, 26 वर्षाचा, हा दनवीर सोबत शस्त्रे आणण्यात मदत करत होता. तिसरा कृष्णकुमार उर्फ हॅपी गुज्जर, हा गँगच्या ऑपरेशनशी जोडलेला होता. SIKANDAR शेखची आणि इतर आरोपींशी ओळखी कशी झाली, तर पोलिसांच्या म्हणण्यानुसार दनवीर आणि बंटी हे युपीमधून शस्त्र आणतात आणि ते SIKANDAR शेखकडे डिलिव्हर करतात. SIKANDAR SHAIKH याचा क्लीन फेसचा वापर करून शस्त्र ही पंजाबमध्ये विकली जातात. हॅपी गुज्जर हा लोकल कनेक्शन होता, जो पैसे वाहन मॅनेज करत होता. या सर्वांची ओळखी मोठ्या गँगच्या नेटवर्कमधून झाली होती असे पोलीस सांगतात. SIKANDAR शेखला कोणत्या गुन्ह्यासाठी अटक झाली? हे चारही आरोपी शस्त्र सप्लायमध्ये गुंतलेले आहेत. पोलिसांनी त्यांच्याकडून 5 पिस्तुले जप्त केली, 4.32 बोरच्या, 1.45 बोरच्या, त्यासोबत 4 लाईव्ह कार्ट्रिजेस सुद्धा जप्त केली. त्याशिवाय 2 लाख रुपये, 2 महिंद्रा कार्स, एक SUV 300 आणि एक स्कॉर्पिओ FIR दाखल झाली ती खरग पोलीस स्टेशनमध्ये आर्म ऍक्ट कलम 25, 54 आणि 59 अंतर्गत.
ही शस्त्रे पंजाबमधील गँगला पुरवली जात होती. या तस्करींचा रूट काय? तर ही शस्त्रे येत होती मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशातून, विशेष म्हणजे मथुरा या भागातून. तिथून ते खर मुलानपूर एअरपोर्ट रोड मार्गे मोहालीमध्ये येत होती. पंजाबमध्ये डिलिव्हर केली जात होती. पोलिसांच्या म्हणण्यानुसार हे नेटवर्क मल्टिपल स्टेटमध्ये ऑपरेट केलं जात होतं. हे पैसे पंजाब मार्गे सर्वीकडे रूट केले जात होते. हा कारभार वर्षानुवर्ष चालू होता आणि आता तो उघड झाला आहे. 24 ऑक्टोबर 2025 रोजी खरच्या CIA स्टाफला एक टीप मिळते. दोन मथुरा युपीची लोक शस्त्र घेऊन मोहालीकडे येत आहेत. ते XUVने प्रवास करत आहेत. SSP Harminder Singh Hans यांच्या नेतृत्वात पोलिसांनी लगेच सापळा रचला. त्यांनी खर मुलानपूर एअरपोर्ट रोडवर पेट्रोलिंग वाढवली. दनवीर आणि बंटी हे त्यांच्या XUV 300 कारमध्ये शस्त्र घेऊन येत होती. SIKANDAR SHAIKH त्यांना गोपाळ स्वीट एअरपोर्ट चौकात मिळणार होता. तिथे त्याला ही शस्त्र देण्यात येणार होती. पोलिसांनी छुपी पाळत ठेवली. जेव्हा SIKANDAR SHAIKH आला आणि डील सुरू झाली तेव्हा पोलिसांनी या सर्वांना धरलं आणि अटक केली. यांच्याकडून चौकशी करण्यात आली. लीडचा वापर करत 2 दिवसांनी हॅपी गुज्जरला वेगळ्या ठिकाणी अटक केली. SSP Harminder Singh म्हणतात, रेड चालू आहे. UP आणि हरियाणामध्ये आणखी रिकव्हरी ही अपेक्षित आहे. ही अटक म्हणजे एका मोठ्या मॉडेलचा पर्दाफाश आहे. आणि पोलिसांच्या सांगण्यानुसार हे आरोपी पपला गुज्जर गँगसोबत जोडलेले आहेत. पपला गुज्जर म्हणजे विक्रम गुज्जर, 32 वर्षाचा, हरियाणा राजस्थान बॉर्डरवरचा, मूळचा खैरोलीचा. त्याचा बाप एक सामान्य ट्रॅक्टर ड्रायव्हर. विक्रम हा रेसलर होता. तो शक्ती गुज्जर उर्फ दुधिया यांचा शिष्य होता. लोकल आखाड्यातून तो कुस्तीचे धडे घेत होता. विक्रमची लाईफस्टाईल अशी की एका हिरोला लाजवेल अशी. फक्त दूध, केळी, लस्सी आणि ड्रायफ्रूट खात होता. विक्रम हा गावकऱ्यांच्यात आणि मुलांच्यात खूप फेमस होता. मुलांना तो कुस्ती शिकवायचा, सेल्फ डिफेन्सबद्दल सांगायचा. पण 2014 मध्ये सर्व काही बदललं. संदीप फौजी नामक एक वैवाहिक माणूस शक्ती गुज्जर यांच्या गावातील एका मुलीवरती प्रेम करतो. संदीप फौजी आणि त्या मुलीची भेट होते. हे शक्ती गुज्जरला पटत नव्हतं. शक्ती गुज्जरने पंचायत बोलवली. फौजीला समजावून सांगण्यात आलं, पण त्याने ऐकलं नाही. परत तो मुलींसोबत भेटू लागला, बोलू लागला, त्यांच्यामध्ये संबंध येऊ लागले. त्याचा राग शक्ती गुज्जर यांना आला. त्याने पपला आणि अन्य मुलांना सांगत फौजीला बेदम मारण्यात आलं. फौजीने तोच राग मनात धरला आणि चिकुना मग एका गुंडासोबत हात मिळवणी केली. 4 फेब्रुवारी 2014 रोजी शक्ती गुज्जर म्हणजेच विक्रमचा गुरु याचा खून करण्यात आला. विक्रमने सुरुवातीला बदला घेणं टाळलं, कारण त्याच्या बहिणीचं लग्न ठरलं होतं. पण शक्तीच्या भावाच्या सांगण्यानुसार त्याने बदला घ्यायचं ठरवलं.
2015मध्ये संदीप फौजीचा खून करण्यात आला. त्याच्या आई विमला देवीचा, मामा महेशचा आणि नाना श्रीराम यांची हत्या करण्यात आली. त्यातून विक्रमच्या क्रिमिनल करिअरला सुरुवात झाली. त्याने परत स्वतःची एक 20-25 जणांची gang बनवली. सुरुवातीला ही gang खून, वसुली, लुटमार आणि बेकायदा खाणकाम करत होती. त्या दरम्यान त्याला काही गुन्ह्यात अटक सुद्धा केली होती. 2017मध्ये विक्रम पपला गँगने AK-47ने पोलीस स्टेशनवरती फायरिंग केली आणि त्यातूनच विक्रम पपला हा पळून गेला. त्याला शोधून किंवा त्याची माहिती दिली तर पोलिसांनी 5 लाख रुपये इनाम ठेवला होता. फरार असताना सोशल मीडियावरती गनसोबत फोटो, व्हिडिओ टाकायचा, युवकांना तो आकर्षित करायचा. 2021मध्ये महाराष्ट्रातील कोल्हापूरमध्ये उधमसिंग नावाने तो राहत होता. राजस्थान पोलिसांनी त्याला त्यावेळेस धरलं. आता तो अजमेरच्या हाय सिक्युरिटी जेलमध्ये जन्मठेपेची शिक्षा भोगतोय. त्याच्यावरती 21 केसेस आहेत. तो तुरुंगात असला तरी त्याची gang अजून सुद्धा सक्रिय आहे. मीडियाने असं सांगितलंय की SIKANDAR SHAIKH याचा डायरेक्ट संबंध नाही, पण दनवीर हा गँगचा ऑपरेटर आहे. तो शस्त्र पुरवतो. सिकंदर आणि बाकी आरोपी हे दनवीरच्या नेटवर्कचा भाग होते. पोलीस म्हणतात ही शस्त्रे पपला गँग गँगच्या फंडसाठी वापरतात. सिकंदरचं कुस्ती बॅकग्राऊंड आणि फेमस क्लीन फेस यांना तो कव्हर देत होता. सिकंदरकडे पाहताना तो क्रिमिनल वाटत नाही. सिकंदर शेखचे वडील म्हणतात, मी आयुष्यभर हमाली केली. माझ्या मुलाला मी महाराष्ट्र केसरी, रुस्तम हिंद केसरी बनवलं. माझ्या मुलाने किंवा मी एकही रुपया हरामाचा कमवलेला नाही. या प्रकरणासोबत माझ्या मुलाचा काही संबंध नाही. तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रातील नामांकित PAILWAN सिकंदर शेखचा या प्रकरणासोबत संबंध आहे का त्याला या प्रकरणामध्ये बोवलं गेलंय? नक्की आम्हाला कमेंट करून कळवा.